नूल इथं घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा. राजर्षी शाहू सामाजिक प्रतिष्ठानतर्फे “मोरया” स्पर्धेचं आयोजन. 25 हजाराहून अधिकची बक्षिसं, विजेत्यांना आकर्षक सन्मानचिन्ह.
नूल येथे राजर्षी शाहू सामाजिक प्रतिष्ठानतर्फे गणेशोत्सवानिमित्त संस्कृती, संस्कार आणि सद्भावना जपण्यासाठी “मोरया” घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत एकूण 25,000 रुपयांहून अधिकची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. प्रथम क्रमांकासाठी 5,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 4,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 3,000 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी 2,000 रुपये तर पाचव्या क्रमांकासाठी 1,500 रुपये रोख बक्षीस देण्यात येईल. तसेच उत्तेजनार्थ प्रत्येकी 1,001 रुपयाची 5 बक्षिसे देखील ठेवली आहेत. स्पर्धेतील विजेत्यांना ब्रह्म शिक्षण समूह कसबा नूल यांच्या वतीने आकर्षक सन्मानचिन्ह देण्यात येईल. शिवाय प्रत्येक सहभागीस गणेश दगडूशेठ गणपतीची प्रतिमा भेटवस्तू म्हणून दिली जाणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी मोबाईल क्रमांक 8888645115 वर संपर्क साधावा. स्पर्धा केवळ नूल गावापुरती मर्यादित असून आर न्यूजवर विजेत्यांच्या गणपतीची आरास प्रसारित करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे गणेशोत्सव साजरा करण्यासोबतच घरगुती सजावटीतील सर्जनशीलतेलाही व्यासपीठ मिळणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.